राज्यातल्या सुमारे 12 लाख शेतकऱ्यांना ऐन दिवाळी धनत्रयोदशीलाच लक्ष्मीदर्शन. शेतकऱ्यांसाठी जाहीर केलेली ऐतिहासिक कर्जमाफीची घोषणा दिवाळीच्या मुहूर्तावर धनत्रयोदशीच्या दिवशी शेतकऱ्यांच्या बँक खात्यात कर्जमाफीची रक्कम जमा. मुख्यमंत्री.
नमस्कार शेतकरी बांधवांनो, राज्य सरकारने मंत्रिमंडळाच्या बैठकीत शेतकऱ्यांसाठी अतिशय मोठी आणि आनंदाची घोषणा केली आहे. याच्याबद्दलचा व्हिडिओ आपण आत्ताच पाहिला. दिवाळीला लक्ष्मीपूजनाच्या दिवशी सर्व शेतकऱ्यांचे कर्जमाफीचे पैसे त्यांच्या बँक खात्यात जमा होणार आहे. यापूर्वी 2 ऑगस्टला PM किसान योजनेचा 2000 रुपयांचा हप्ता तर 9 ऑगस्टला नमो शेतकरी योजनेचा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यात आला होता. आत्ता सरकारने कर्जमाफीसह या योजनेचा हप्ता वाढवून देणार असल्याचं सांगितलं आहे, अशी घोषणासुद्धा केली आहे. पीक विमा 2022 ते 2024च्या रकमेचं वितरण करण्याची प्रक्रियासुद्धा सुरू आहे. काहींना पैसे मिळाले आहेत तर काहींच्या खात्यात लगेच 2 ते 3 दिवसात संपूर्ण नुकसान भरपाई जमा केली जाईल. आता ही दिवाळी शेतकऱ्यांसाठी गोड आणि आनंदाची ठरणार आहे. सरकार पूर्णपणे शेतकऱ्यांच्या पाठीशी उभं असल्याचं दिसत आहे. याच पद्धतीने मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सुद्धा खूप महत्त्वाची घोषणा केली. त्यांनी सांगितलं की येत्या दिवाळीत लक्ष्मीपूजनाच्या शुभ मुहूर्तावर शेतकऱ्यांचं 2 लाखांपर्यंतचं कर्ज सरसकट माफ केलं जाईल. या दिवशी शेतकऱ्यांच्या खात्यात थेट कर्जमाफीची रक्कम जमा होईल आणि शेतकऱ्यांची दिवाळी खरंच गोड होईल. पण ही कर्जमाफी सगळ्या शेतकऱ्यांसाठी नाही. पहा, लक्ष द्या शेतकरी बांधवांनो, कर्जमाफीची घोषणा तर देवेंद्र फडणवीस यांनी केलेली आहे, पण ही कर्जमाफी सगळ्या शेतकऱ्यांसाठी नाही, तर ती कोणत्या शेतकऱ्यांसाठी आहे, कोणते शेतकरी त्याला पात्र आहेत याविषयी संपूर्ण डिटेल माहिती तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे भेटणार आहे. तरी तुम्ही व्हिडिओ स्किप करू नका, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. पहा शेतकरी बांधवांनो, फक्त पहिल्या टप्प्यात 20 जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी कर्जमाफी केली जाणार आहे. आता उरलेले जे जिल्हे आहेत त्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना काही दिवस वाट पाहावी लागेल. आता ही माहिती मुख्यमंत्र्यांनी स्वतः दिली. आता तुम्हाला सविस्तर माहिती देतो की कोणत्या शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार आहे, ती कोणत्या वर्षापासून चालू होईल आणि कोणत्या वर्षापर्यंत लागू होईल, तसेच कोणत्या शेतकऱ्यांना कोणत्या नियमानुसार कर्जमाफी भेटणार आहे. आता ही सर्व अपडेट तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये पुढे सांगितलेलीच आहे. याशिवाय कोणत्या बँकांच्या खात्यात कर्जमाफीची रक्कम येणार आहे याबद्दलची माहितीसुद्धा तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे भेटणार आहे. याची स्पष्ट माहितीसुद्धा सरकारने जाहीर केली आहे आणि तसा GR सुद्धा काढलेला आहे. बऱ्याच शेतकऱ्यांना या कर्जमाफीची खूप प्रतीक्षा होती. काहींना अक्षरशः वाट पाहावी लागली, पण अखेर कर्जमाफी आता साकार होत आहे. शेतकऱ्यांची दिवाळी खरोखरच गोड होणार आहे. या दिवाळीत 20 जिल्ह्यातील शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार असून कोणकोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळणार आहे हे पाहणं आपल्यासाठी अतिशय इम्पॉर्टंट आहे. आता 2025मध्ये राज्यातील शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी आनंदाची बातमी आली. आपले मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जाहीर केलं की या दिवाळीत प्रत्येक शेतकऱ्याला सरासरी 2 लाख रुपयांपर्यंतची कर्जमाफी भेटेल. पहिल्या टप्प्यातील कर्जमाफीत प्रत्येक शेतकऱ्याचे 2 लाखांपर्यंतचं कर्ज माफ केलं जाईल. महाराष्ट्रामध्ये एकूण 36 जिल्हे आहेत, पण पहिल्या टप्प्यात फक्त 20 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना ही सोय करण्यात आली आहे. आता उरलेल्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना थोड्या वेळाने काही दिवसांनी कर्जमाफी मिळणार आहे. त्याची माहिती देखील मुख्यमंत्र्यांनी स्वतः दिली. शेतकरी बांधवांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि जर तुम्ही चॅनलला पहिल्यांदा आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून साईडला दिलेल्या बेल नोटिफिकेशनला दाबून ठेवा, जेणेकरून अशी महत्त्वाची माहिती तुम्हाला लगेच मिळत राहील. आत्ता बघा, या दिवाळीत 20 जिल्ह्यातील शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार आहे. आता उरलेले जे 16 जिल्हे आहेत त्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना थोडी वाट पाहावी लागू शकते. सरकारने या 20 जिल्ह्यांची यादीसुद्धा अधिकृतपणे जाहीर केली. आत्ता तुम्हाला पाहायचं आहे की या यादीत तुमच्या जिल्ह्याचं नाव आहे का? या यादीतील शेतकऱ्यांना सरासरी 2 लाख रुपयांपर्यंतचा कर्जमाफीचा लाभ भेटणार आहे. तर बघा, सरकारने आधी सांगितलं आहे शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करून त्यांचे सर्व कर्ज संपवू. आत्ता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितले की शेतकऱ्यांची कर्जमाफी करणं आमचं कर्तव्य आहे. शेतकऱ्यांनी आम्हाला निवडून दिलं, सत्तेवर बसवलं, त्याबद्दल आम्ही त्यांचे मनापासून आभार मानतो. कर्जमाफी करून त्यांचा आभार व्यक्त करणं हा आमचा प्रयत्न आहे. सरकार शेतकऱ्यांची खूप काळजी घेते. यंदाच्या दिवाळीत तर शेतकऱ्यांची कर्जमाफी त्यांनी निश्चितच करून टाकली. सुरुवातीला लाडकी बहीण योजना राबवल्यामुळे तिजोरीवर थोडा ताण बसला. सरकारच्या तिजोरीत कमी पैसे होते. लाडकी बहीण योजना म्हणजे मुलींना शिक्षण, विवाह आणि आरोग्य यासाठी आर्थिक मदत देण्याचा खास, अतिखास कार्यक्रम. या योजनेमुळे सरकारने शेतकऱ्यांच्या कुटुंबाची काळजी घेतली आहे, पण निधी कमी असल्यामुळे काही दिवस त्यांना थांबावं लागलं. कालच केंद्र सरकारच्या माध्यमातून जवळपास 1 लाख कोटींचा निधी महाराष्ट्र सरकारला मिळाला. त्यामुळे आता दिवाळीपर्यंत शेतकऱ्यांचं कर्ज माफ करण्याचा मार्ग आता पूर्णपणे मोकळा झाला आहे. पहिल्या टप्प्यात 20 जिल्ह्यातील शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार आहे. प्रत्येक शेतकऱ्याला 2 लाख रुपयांपर्यंतचा लाभ मिळेल. उरलेल्या 16 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना नंतर कर्जमाफी भेटणार आहे, अशी माहिती स्वतः मुख्यमंत्र्यांनी दिली. ज्यांनी आपल्या शेतीसाठी कर्ज घेतलं, ज्या शेतकऱ्यांनी चुकीच्या मार्गाने कर्ज घेतलं आणि शेतीच्या नावावर कर्जाचा गैरवापर केला त्यांना कर्जमाफी भेटणार नाही. ही गोष्ट सरकारने स्पष्टपणे सांगून टाकली आहे. याचा अर्थ असा की खरी मेहनत करणाऱ्या गरजू शेतकऱ्यांना त्यांच्या मेहनतीचं फळ भेटणार आहे. सरकारने आता 20 जिल्ह्यांची यादी जाहीर केली. या यादीतून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी ती प्रत्यक्ष वाचून सांगितलं की या 20 जिल्ह्यांमध्ये सर्वात आधी कर्जमाफी केली जाणार आहे.
बघा, या ठिकाणी सुमारे 90 लाख शेतकऱ्यांचं थकीत कर्ज आहे. या शेतकऱ्यांना सरकारच्या माध्यमातून सरसकट 2 लाख रुपयांपर्यंतची कर्जमाफी मिळणार आहे. निवडणुकीच्या आधी मुख्यमंत्र्यांनी सांगितलं होतं की सर्व शेतकऱ्यांचं कर्ज माफ करणार, सगळ्या शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करून टाकणार. आत्ता ती वेळ आली आहे आणि कर्जमाफीचा मार्ग खुला झाला आहे. आपल्या राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी सुद्धा स्पष्टपणे सांगितलं आहे की प्रत्येक शेतकऱ्याचे 2 लाख रुपयांपर्यंतचं कर्ज आम्ही माफ करणार आहोत. आता दिवाळीच्या निमित्ताने ही कर्जमाफी होणार आहे. फक्त हे पाहावं लागेल की तुमचा जिल्हा या निवडक 20 जिल्ह्यांमध्ये आहे का. जर तुमचा जिल्हा या यादीत आला तर 100% तुम्हाला कर्जमाफीचा लाभ मिळणार आहे. आता मी तुम्हाला त्या 20 जिल्ह्यांची यादी सांगतो, तुम्ही तुमचा जिल्हा या यादीत आहे का चेक करू शकता. आता सगळ्यात आधी पहिला नंबर लागला तो नागपूर जिल्ह्याचा, आपल्या महाराष्ट्राची उपराजधानी, विदर्भातला चंद्रपूर जिल्हा, त्याच्यानंतर इकडे पश्चिम महाराष्ट्रातला सोलापूर, सातारा, सांगली आणि त्यानंतर नंबर लागतो आपल्या विदर्भातल्या वर्धा जिल्ह्याचा, त्याच्यानंतर विदर्भातला अकोला, अमरावती, नंतर इकडे सोलापूरजवळचा कोल्हापूर जिल्हा आणि तिकडे आपल्या महाराष्ट्राच्या टोकाचा गडचिरोली जिल्हा, त्याच्यानंतर नंबर लागला आहे आपला खानदेशातला नंदुरबार जिल्हा, मग आहे लातूर, बीड, बुलढाणा, उस्मानाबाद, आधीचा औरंगाबाद जिल्हा म्हणजे छत्रपती संभाजीनगर जिल्हा, त्याच्यानंतर आहे कोकण किनारपट्टीचे जिल्हे, ते आहे रत्नागिरी, रायगड. अशा प्रकारे या 20 जिल्ह्यांचा या यादीमध्ये समावेश करण्यात आला आहे. या सर्व जिल्ह्यातील शेतकऱ्यांना दिवाळीच्या आधी सरसकट कर्जमाफी मिळणार आहे. छत्रपती संभाजीनगरसह सर्व 20 जिल्ह्यातील शेतकऱ्यांची कर्जमाफी सरकारकडून केली जाणार आहे. दिवाळीपर्यंत तुमचं कर्ज 100% माफ होईल, पण त्याआधी तुम्हाला एक महत्त्वाची गोष्ट करून घ्यावी लागेल, नीट लक्षात घ्या. तुमचं आधार कार्ड तुम्हाला अपडेट करावं लागेल. जर 10 वर्षांपेक्षा जुनं तुमचं आधार कार्ड असेल किंवा मोबाईल नंबर लिंक केलेला नसेल तर ते लगेच अपडेट करून घ्या. तसेच तुमच्या बँक पासबुकवरील नाव, कर्जाचे डॉक्युमेंट, आधार कार्ड आणि पॅन कार्डवर एकसारखं असावं लागेल. हे सगळं नीट झालं की तुमची कर्जमाफी सरसकट तुमच्या खात्यात जमा होईल. तुमची जन्मतारीख नीट आणि पूर्ण असणंसुद्धा इम्पॉर्टंट आहे. तुमच्याकडे पिवळं आणि केशरी रेशन कार्ड असलं पाहिजे. हे सगळं जर तुमचं व्यवस्थित नसेल तर शेतकरी बांधवांनो, तुम्हाला कर्जमाफीचा फायदा भेटणारच नाही. ही गोष्ट अक्षरशः तुम्ही लक्षात घ्या, चांगल्या पद्धतीने लक्षात घ्या. तुमचं नाव, आधार कार्ड, पॅन कार्ड, तुमच्या बँकेचं पासबुक ज्यात पैसा येऊन पडणार आहे आणि इतर कागदपत्रांवर सारखं असावं लागेल. जर नावात काही चूक असेल किंवा गडबड असेल तर कर्जमाफीचा लाभ भेटणारच नाही. पण सगळं नीट असेल आणि कागदपत्रांवर नाव, जन्मतारीख आणि इतर माहिती व्यवस्थित असेल तर तुम्हाला नक्की कर्जमाफी मिळेल. आता लक्षात ठेवा, ही कर्जमाफी फक्त शेतकरी मित्रांसाठी आहे ज्यांनी खऱ्या अर्थाने शेतीसाठी कर्ज घेतलेलं आहे. चुकीच्या मार्गाने घेतलेलं कर्ज किंवा ज्या कर्जाची नोंदच झालेली नाही अशा पद्धतीचं कर्ज सरकार माफ करणार नाही. म्हणून तुमचं सगळं नीट तपासून घ्या. आधार कार्ड अपडेट करा, मोबाईल नंबर लिंक करा, बँक खात्याचे तपशील एकदम व्यवस्थितपणे तपासा आणि पॅन कार्डवर असलेलं नाव जुळते का ते पहा. सगळ्या ठिकाणी तुमचं नाव एकच असलं पाहिजे, स्पेलिंग एकच असली पाहिजे, तर 100% तुम्हाला 2 लाखपर्यंतचं कर्ज सरसकट माफ केलं जाईल. तुमच्या खात्यामध्ये पैसे येऊन पडतील. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही हे सर्व योग्य पद्धतीने केलं तर दिवाळीच्या निमित्ताने तुमचं कर्ज नक्कीच माफ होईल. तुम्हाला 2 लाख रुपयांपर्यंतची कर्जमाफी मिळेल आणि तुमची दिवाळी अक्षरशः गोड होईल. आता हा व्हिडिओ तुम्हाला उपयोगी वाटला तर तुम्ही या व्हिडिओला एक लाईक द्या. तुमच्या इतर शेतकरी बांधवांपर्यंत, कुटुंबियांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. रोजची महत्त्वाची माहिती पाहायची असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून टाका आणि जवळच असलेल्या बेल नोटिफिकेशनला दाबून ठेवा, जेणेकरून भविष्यात अशा अतिशय महत्त्वाच्या आणि उपयोगी अपडेट्स तुमच्यापर्यंत लगेच पोहोचतील. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.